नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे gk raj forty eight ह्या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, संभोग करताना कॉन्डम वापरण्याचे फायदे काय आहेत? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कॉन्डम वापरण्याचे फायदे. एक, अनावश्यक गर्भधारण टाळता येते. दोन, एच I V यासारख्या लैंगिक रोगापासून सुरक्षा येते. तिसरा, दोघांनाही मानसिक सुरक्षिततेचे जाणीव होते. चौथा, कोणतेही साईड इफेक्ट नसल्याची सुरक्षित पद्धत आहे. प्रश्न पुढचा आहे, लवंगच्या पाण्यात भात भिजवून खाल्ल्यास कोणता रोग बरा होतो? ए मुतखडा, बी फिट, सी कॅन्सर, डी डायबिटीज. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी डायबिटीज. प्रश्न आहे, संभोग करण्या अगोदर या नंतर कोणते आहार घेणे गरजेचे आहेत? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, संभोग करण्या अगोदर दूध, ज्यूस, ग्लुकोज घेतल्याने फायदा होतो आणि थकान दूर होण्यास मदत होते.